Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुसद महावितरणच्या भोंगळ कारभाराने नागरिक त्रस्त. ऐन सणासुदीच्या काळात विजेचा लपंडाव सुरू. सध्या मुस्लिम समाजाच्या पवित्र रमजान महिना सुरू आहे. त्यामुळे मुस्लिम समाजातील लोक रोजा ठेवत आहेत. पवित्र रमजानचे उपवास अर्थात रोजे असल्याने मुस्लिम समाज बांधवांची पहाटे आणि संध्याकाळ रोजे नमाजसाठी मस्जिद तसेच मोहल्ल्यात गर्दी असते. त्यावेळी विजेच्या लपंडावामुळे मुस्लिम समाज बांधवांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात उन्हाचा पारा वाढला असून त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात गरमीचा त्रास सहन करावा लागत आहे. अशातच विद्युत कंपनीकडून मोठ्या प्रमाणात शहरामध्ये लोड शेडिंग करण्यात येत असल्यामुळे मुस्लिम समाजातील लोकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रात्री तीन वाजेच्या दरम्यान रोजा पकडून दिवसभर उपाशी राहून संध्याकाळी सदर रोजा हा सोडावा लागतो, तसेच नमाज पडावा लागतो. अशावेळी पहाटे, दुपारी आणि सायंकाळी ऐन उपवास सोडण्याच्या वेळी लाईन जात असून याच्या मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. त्यामुळे याची तात्काळ दखल घेऊन शहरात होत असलेली लोड शेडिंग त्वरित बंद करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.